मुंबई विद्यापीठ उपकेंद्रात विद्यार्थिनी सुरक्षितता वाऱ्यावर अभाविप. मुंबई विद्यापीठाच्या ठाणे उपकेंद्राच्या परिसरात विद्यापीठाचे विधी अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणाऱ्या तीन विद्यार्थिनींना अनेक दिवस बलात्काराच्या धमक्या तसेच अश्लील मजकूर असलेली पत्रे त्यांच्या वर्गखोलीत व बॅगेत आढळून येत होती. दिनांक 5 डिसेंबर रोजी या सर्व प्रकारांबाबत संबंधित विद्यार्थिनींनी ठाणे उपकेंद्राचे प्रमुख यांच्याकडे तक्रार केली असता केंद्र प्रमुख लेखी तक्रार घ्यायला तयार नव्हते. याबाबत विद्यार्थिनींचे पालक उपकेंद्राच्या प्रमुखांना जाऊन भेटले. तसेच त्यांनी स्थानिक पोलीस स्थानकात तक्रार नोंदवली. यावेळी देखील उपकेंद्र प्रमुख अथवा कोणी प्राध्यापक विद्यार्थिनीसोबत उपस्थित नव्हते. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस व विद्यापीठातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करणे अपेक्षित होते. या उलट उपकेंद्र प्रमुख विद्यार्थिनींवर दबाव टाकत असून सदर प्रकरण मिटवू पाहत आहे. त्यामुळे उपकेंद्राच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, अशी तक्रार अभाविप ठाणे शाखेकडे केली गेली आहे. या घटनेला 7 दिवस होऊन गेले असता यावर ठोस कारवाई केल्याचे दिसून येत नाही. मुंबई विद्यापीठसारख्या ठिकाणी अशा पद्धतीचे घृणास्पद व निंदनीय प्रकार घडतात, ही गोष्ट अतिशय लज्जास्पद आहे. विद्यापीठाच्या लेखी विद्यार्थिनींना किती किंमत आहे हे यातून दिसून येते. यामध्ये काही पालक विद्यार्थिनीचे प्रवेश रद्द करत असून यामुळे विद्यार्थिनींचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. काल दिनांक 12 डिसेंबरपर्यंत विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील या प्रकाराबाबत कुठलीही माहिती नव्हती. अभाविपने माननीय कुलगुरू यांची भेट घेत त्यांना हा सर्व प्रकार लक्षात आणून दिला. त्यावेळी त्यांनी चौकशी समिती नेमण्याचे आश्वासन दिले आहे. या सर्व प्रकारामुळे विद्यार्थिनींमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले असून विद्यापीठाने सर्व विद्यार्थिनींना विश्वासात घेणे आवश्यक आहे. या प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेऊन याची उच्चस्तरीय चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई व्हायला हवी. तसेच कारवाई न करणाऱ्या उपकेंद्र संचालकांवर योग्य पद्धतीने कारवाई झालीच पाहिजे, अशी अभाविप यांची मागणी आहे, असे मत अभाविप प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई यांनी व्यक्त केले आहे. अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी प्रशासनाने योग्य ती पावले उचलणे गरजेचे आहे, असे मत ठाणे महानगर मंत्री योगेश दामले यांनी व्यक्त केले आहे.
थोडं लांब व्हा का? बाईक लावलं ना.
सर, काय नेमकं उपकेंद्रामध्ये प्रकार घडला होता ज्याचा तुम्ही पाठपुरावा केलेला आहे, कुणाकुणाकडे पाठपुरावा केलेला आहे आणि या संदर्भामध्ये काय नेमकी माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून आपल्याला प्राप्त झाली?
गेल्या 5 डिसेंबर रोजी काही विद्यार्थिनी या ठाणे सब कॅम्पसचे डायरेक्टर जे आहेत त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन गेल्या. मागच्या काही दिवसांपासून त्यांना एक पत्र त्यांच्या बॅगेतमध्ये सापडत होतं. त्या पत्रामध्ये एकदम अश्लील मजकूर लिहिलेला होता आणि त्यांच्यावरती बलात्कार करण्याच्या धमक्या ज्या आहे या पत्राद्वारे त्यांना देण्यात आल्या होत्या.
ही कंप्लेंट घेऊन जेव्हा ते डायरेक्टर पाशी गेले तर डायरेक्टरने त्यांच्याकडून एकही लेखी तक्रार जी आहे ती घेतली नाही आणि उलट त्यांना स्वतः त्यांना जे आहे ते पोलीस स्टेशनला पाठवून त्यांना पोलीस स्टेशनला पाठवले गेले एका स्टाफसोबत. याच्यात ॲक्च्युली अपेक्षित होतं की डायरेक्टरने स्वतः त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला जावं आणि त्याच्याबद्दलची पुढची चौकशी करावी, पण असं काही करण्यात नाही आलं. त्या विद्यार्थिनी या एकूण प्रशासनाच्या दबावामुळे त्यांनी FIR पण करू शकल्या नाही, पण त्यांनी हा विषय जो आहे तो पूर्ण डायरेक्टरला सांगितला होता. त्यांनी फक्त तिथे पोलिसांकडे जबाब नोंदवला, त्यांनी FIR त्याबद्दलची एकूण सगळ्या तणावामुळे ते करू शकला नाही. आणि या घटनेची एक 4-5 दिवसानंतर जेव्हा त्याच्यावरती काहीच कारवाई न होत असल्यामुळे त्यांचे विद्यार्थिनींचे पालक जे आहे ते पण या डायरेक्टरला भेटायला गेले. त्यावेळी पण त्यांनी डायरेक्टरनी जी आहे ती लेखी तक्रार जी आहे ती नोंद करून घेतली नाही आणि त्यांना पण असंच पाठवलं गेलं. त्यावेळी जेव्हा हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे डायरेक्टर जो आहे डायरेक्टरची अकार्यक्षमता जी आली, यांची कंप्लेंट आपल्याकडे आली, तेव्हा आम्ही डायरेक्टरला भेटण्यासाठी गेलो तर डायरेक्टर जे आहेत ते विद्यापीठ कॅम्पसमध्ये उपस्थित नव्हते. त्यामुळे आम्ही डायरेक्ट कुलगुरू जे आहेत, विद्यापीठाचे कुलगुरू जे आहेत त्यांना भेटायला गेलो या विषयात. त्यांना या विषयाबद्दल सांगितलं, त्यांनी एकदम हा विषय सिरियसली घेतला. त्यांच्या एक एकदम निंदनीय बाब आहे की हा विषय जो आहे एवढा सिरियस विषय असून सुद्धा डायरेक्टर कडून हा कुलगुरूकडे विषय तो गेला पण नव्हता. तो आमच्या तोंडून त्यांना काल आम्हाला सांगावं लागला की असा असा विषय घडलेला आहे, त्याबद्दल तुम्ही चौकशी करावी. आणि त्या आमच्या मागणीमुळे आज कुलगुरूंनी याच्यावरती एक चौकशी समिती बसवली आहे आणि आमची अशी मागणी आहे की या प्रकरणातील जे दोषी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि त्याचबरोबर या पूर्ण प्रकरणाला जे हँडल एकदम अनसेन्सिटिव्ह वेली जे केलेलं आहे त्याबद्दल त्या डायरेक्टरवरती पण कारवाई करण्यात यावी अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे.
त्याप्रमाणे हा विषय महाविद्यालय किंवा युनिव्हर्सिटीच्या अंडर असला तरी सुद्धा पोलिसांनी सुद्धा अकार्यक्षमता दाखवलेली आहे. या संदर्भामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद काय नेमकं पाऊल उचलणार आहे आणि तुमचं शेवटचं पाऊल काय असेल?
या विषयात कसं आलं की जेव्हा एक विद्यार्थिनी आपल्या कॉलेज कॅम्पसचा विषय घेऊन आपल्या डायरेक्टरकडे जाते त्यावेळी त्या डायरेक्टरचा एक हे असतं रोल असतो की त्यांनी तो विषय जो आहे त्याची सिरियसनेस बघता त्यांना त्या विद्यार्थिनींना घेऊन पोलिसांकडे गेलं पाहिजे, त्याची FIR launch केली पाहिजे, त्याचा फॉलोअप घेऊन त्याची चौकशी जी आहे ती त्यांनी बसवली पाहिजे. ही अकार्यक्षमता, या असंवेदनशीलता या एकूण प्रकरणाकडे जी संचालकाने दाखवली आहे त्याला आमचा मुख्य विरोध आहे. त्यामुळे त्या विद्यार्थिनी प्रेशर त्या डायरेक्टर हा जो विषय आहे तो दाबण्याचा प्रयत्न करत होता. त्या दाबण्याच्या प्रयत्नामुळे ज्या विद्यार्थिनी आहेत त्या FIR त्याबद्दलच्या लॉन्च करू शकल्या नाही. त्यांनी पोलिसांकडे गेले, पोलिसांकडे प्रकरण सांगितलं, पण त्याच्यावरतीच जे सिरियसनेस हे त्या संचालकाला स्वतःला नसल्यामुळे पोलिसांनी पण याबद्दलची काही कारवाई जी आहे ती पुढे केली नाही आणि त्या अकार्यक्षमतेमुळे जे आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला हे प्रकरण हातात घेऊन आम्ही या प्रकरणाची जी आहे ती कुलगुरूंपर्यंत आम्ही नेलं आणि त्याची चौकशी समिती आता बसलेली आहे. पण एकूणच पूर्ण ठाणे सब कॅम्पसमध्ये एक भीतीदायक वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. कारण विद्यार्थिनींना ज्या एका आशेतून आम्ही युनिव्हर्सिटीकडे बघतो, एखाद्या कॉलेजमध्ये जर प्रकरण असं घडलं तर आम्ही विद्यापीठाकडे बघतो की बाबा विद्यापीठ आम्हाला याच्यातलं सोल्युशन देईल. पण विद्यापीठाच्या सब कॅम्पसमध्येच जर डायरेक्टर असं गोष्टी घडत असतील तर ते एकदम निंदनीय प्रकरण आहे. अनेक या तीन विद्यार्थिनींपैकी एका विद्यार्थ्यांनंतर त्या कॉलेज ड्रॉपआउट करून दुसऱ्या कॉलेजला ऍडमिशन घेण्याचं पाऊल पण उचलण्यासाठी एकदम हे झालेलं आहे. त्यामुळे अशा वातावरण होऊ नये यासाठीची काळजी जी घ्यावी आणि या प्रकरणाची एकदम कडक चौकशी करावी अशी आमची अभाविपाची मागणी आहे. ही चौकशी जोपर्यंत होत नाही, या विद्यार्थिनींना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अभाविपा हा लढा देईल. त्यासाठी आंदोलन करायचं असेल, जे काही स्टेप्स असतील ते आम्ही घेऊ. सध्या आम्ही त्या चौकशी समितीची जी निर्णय येतो त्यासाठी आम्ही थांबलोय. तो निर्णय येताच आम्ही पुढची पावलं जी आहे ती आम्ही उचलू.